शब्दातून त्या अनेक अर्थातून एक अर्थ कसा घ्यायचा यासाठी किती कारण सांगितले? 16. अनेक अर्थस्य शब्दस्य वाचकत्वे नियंत्रिते, अनेक अर्थाचा वाचक असणारा शब्द त्याचं जर नियंत्रण करायचं असेल तर किती कारण आहेत त्याला मंजुषा ग्रंथानं सांगितले? 16. ते कोणते? संयोगो विप्रयोगश्च साचर्यं विरोधिता सांगितलं होते नाही आपण आता. अर्थ प्रकरणं लिंग शब्दस्यान्यस्य सन्निधी सामर्थ्य मौचिती देश कालो व्यक्ती स्वरादय शब्दार्थस्यानवच्छेदे विशेष हेतवः. सरळ सांगतो मी, संयोग विप्रयोग साहचर्य विरोधिता आहे ना, सांगितलं नाही. अर्थ प्रकरणम लिंगम अन्य शब्द सन्निधी सामर्थ्यम औचिती देश काल व्यक्ती. 14वा आहे स्वर, 15वा आहे अभिनयन, 16वा आहे अपदेश. तर यातलं जे 14वा आहे ना बरोबर स्वरः, त्याचं मी तुम्हाला उदाहरण देतो. खूप गोड उदाहरण आहे, प्रसिद्ध आहे, पण त्याचं स्पष्टीकरण कधी असं झालं नव्हतं, म्हणजे मी ऐकेलं नाही बा, मी तिथपर्यंत पोचलो नाही, पण आपण ग्रंथात पोहोचलो ते. इंद्र शत्रू विवर्धस्व हे प्रसिद्ध प्रमाण है ना. त्वष्ट्यानं यज्ञ केला ना, इंद्राचा शत्रू जन्माला आला. इंद्र शत्रू विवर्धस्व म्हणजे इंद्राचा शत्रू. शत्रू कशाला म्हणते? यह हन्यमान, जो मारू शकतो, खलास करू शकतो, त्याला शत्रू म्हणतात. मग इंद्राचा शत्रू पाहिजे. शत्रू कळाला ना तुम्हाला? शत्रू कशाला म्हणतात कृष्णा? जो खलास करू शकतो त्याला शत्रू म्हणतात. आपल्या दोघांचं जर भांडण आहे, खूप गणगैर आहेत, आपण दोघं एकमेकाचे काय झालो म्हणून नाही, हाच मुद्दा आहे. जो ज्याला खलास करू शकते तो शत्रू, दुसऱ्याला तुम्ही वैरी म्हणा. जर मी कृष्णाला मारू शकत असेल तर मी शत्रू, आणि कृष्णा माझा कोण झाला? फक्त वैरी, दुश्मन. म्हणून शत्रू शब्दाचा अर्थ वैरी असा होतो. ज्यामध्ये मारण्याचा सामर्थ्य असते अशा वैर्यालाच काय म्हणतात? शत्रू म्हणतात. आणि त्वष्ट्यानं जो यज्ञ केला तर इंद्र शत्रू विवर्धस्व, इंद्राचा शत्रू वाढावा हा त्याचा भाव. काय होता? इंद्राचा शत्रू वाढावा म्हणजे तो वृत्रासूर, त्याला झालेला पोरगा यज्ञ, म्हणजे मग तो होणार. आणि तो कोण असणार जो होणार तो इंद्राचा. मग कोण कोणाला मारू शकणार? इंद्र त्याला मारू शकणार की तो इंद्राला मारू शकणार? कारण तो इंद्राचा शत्रू आहे, इंद्र त्याचा शत्रू नाही, असं आहे. पण गोंधळ असा झाला फक्त बोलताना. एक गृहीत धरूया आपण, मला नेमकं माहीत नाही चिन्ह कोणतं असतं, पण त्या धर्तीवर आपण इथं स्पष्टीकरण करूया. जसं ए उदात्त, उदात्ताचं लक्षण हात खाली करणे. इंद्र शत्रू विवर्धस्व, आणि अनुदात्त जर केलं तर इंद्र शत्रू विवर्धस्व. दोन प्रकार कळाले का? उच्चार तोच आहे पण चिन्ह बदलवलं. इंद्र आणि दुसऱ्यांदा काय केलं? इंद्र असं केलं. आता यातला बारका बघा. वेदे उदात्तः अनुदात्तः स्वरितः इति त्रयः स्वराः सन्ति. वेदामध्ये तीन प्रकार आहेत स्वराचे, उदात्त स्वर, अनुदात्त स्वर आणि स्वरित स्वर. बरोबर? किती त्रयः स्वरा? अरे हे झालेलं आहे भाऊ तुमचं. 18 प्रकार स्वराचे आपण शिकलो नाही का? ऱ्हस्व, दीर्घ, प्लुत. मग पुन्हा ऱ्हस्व, उदात्त, अनुदात्त, स्वरित, पुन्हा अनुनासिक, अनुनासिक असे आपण बघितले की नाही 16 प्रकार, 18 प्रकार. तर त्यातला हा एक प्रकार आहे, उदात्त, अनुदात्त आणि स्वरित. इति त्रयः स्वराः. एवं स्वरनियमं पालयन वेदाध्ययन करणीय. या स्वराच्या नियमाचं पालन करायचं आणि मगच वेदाध्ययन करायचं. जसं आपण गीता म्हणू शकतो, ऊर्ध्वमूलमधशाखमश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांशी यस्य पर्णानि यस्तं, असं म्हणू शकतो का वेद? नाही. तोंडानं म्हणायचं आणि ते स्वर द्यायचे, इंद्र शत्रू विवर्धस्व. किंवा तुम्हाला फळ वेगळं पाहिजे असेल तर इंद्र शत्रू विवर्धस्व. हे मला नेमके चिन्ह माहीत नाही, आम्ही गृहीत धरून बोलून राहिलो, ते जाणत्याने समजून घ्यावं. तर यदि स्वरः परिवर्तितः भवति तर्हि अर्थः अपि परिवर्तते. स्वर जर परिवर्तित झाला, बदलला, तर त्याचा अर्थ सुद्धा बदलून जातो. याला उदाहरण इंद्रशत्रुः इतीदं पदं षष्ठी तत्पुरुष समासतया एवं बहुव्रीहि समासतया वा वक्तुं शक्यते. इंद्रशत्रू हे पद तुम्ही षष्ठी तत्पुरुष समास तसेच बहुव्रीहि समास या दोन्ही पद्धतीने बोलू शकता. षष्ठी तत्पुरुष समास कसा होईल? इंद्राचा शत्रू. आणि बहुव्रीहि समास कसा होईल? इंद्रः शत्रुः यस्य यस्य येषां बहुव्रीहि. आहे ज्याचा जो त्याला बहुव्रीहि म्हणतात, है ना? इंद्र षष्ठी तत्पुरुष समास कसा होईल? इंद्र शत्रुपदाचा षष्ठी कळते ना तुम्हाला? मराठी प्रत्येक आहे षष्टीचे. मग इंद्राचा शत्रू झाला षष्ठी तत्पुरुष समास. आणि अभेद करून इंद्रच आहे शत्रू. बघा, षष्ठी तत्पुरुष समास झाला तर कसा अर्थ झाला? इंद्राचा शत्रू, म्हणजे इंद्र वेगळा आणि शत्रू वेगळा. पण आता बहुव्रीहि समासात काय झालं? इंद्रच आहे शत्रू ज्याचा, म्हणजे आता शत्रू कोण झाला इथं? इंद्र. षष्ठी तत्पुरुष समास केला तर शत्रू कोण होते?
कोण कोण होते? वृत्रासूर. तुम्हाला नावही सांगितलं की नाही मी आधी? कोण होते मग शत्रू? वृत्रासूर. पण इंद्रच आहे शत्रू म्हणलं तर वृत्रासुराचा शत्रू कोण झाला? इंद्र. आता स्पष्टीकरण बघा. तर हा वक्तुम शक्यते षष्ठी तत्पुरुष समास इंद्राचा शत्रू आणि बहुव्रीही समास इंद्रच आहे ज्याचा शत्रू, मग वृत्रासुराचा शत्रू. शत्रू नाम संहारक इत्यर्थ. शत्रू म्हणजे काय? संहार. जो खलास करू शकत असते त्याला शत्रू म्हणतात. शत्रू नाम संहारक इत्यर्थ. आता बघा, बहुव्रीही समासे, याचा जर बहुव्रीही समासानं अर्थ केला तर काय सांगितलं रे मी शिवम? षष्ठी तत्पुरुष समासानं काय सांगितला? इंद्राचा शत्रू. आणि बहुव्रीही समासानं माऊली?
इंद्राचा आहे शत्रू.
बरोबर. बहुव्रीही समासे इंद्र शत्रू यस्य स इति विग्रह. इंद्राचा आहे ज्याचा शत्रू असा होतो. कोण्या समासात पण? बहुव्रीही समासामध्ये. इंद्र यस्य संहारक, शत्रू नाम, शत्रू नाम संहारक. इंद्र यस्य संहारक सनाम इंद्रेण हन्यमान, म्हणजे जो इंद्राकडून मारल्या जाते, इंद्र ज्याचा संहार करते इत्यर्थ. बहुव्रीही समासाचा अर्थ काय झाला? इंद्राकडून मरणारा, है ना? आणि षष्ठी तत्पुरुष समासानुसार अर्थ काय झाला? इंद्राला मारणारा, इंद्राचा शत्रू. तर कळालं तुम्हाला आता? बहुव्रीही समासानं काय झाला? इंद्र शत्रू ठरला. आणि षष्ठी तत्पुरुष समासानं कोण शत्रू ठरतो? वृत्रासूर. असा कसा काय शत्रू ठरला? तर मग षष्ठी तत्पुरुष समासानं कोण शत्रू ठरते म्हणते? कोण शत्रू ठरते? वृत्रासूर. हा, इंद्रेण हन्यमान इत्यर्थ. बहुव्रीही समासे प्रथम पदम उदात्तम द्वितीय पदम अनुदात्तम. बघा आता लक्ष द्या, बहुव्रीही समासामध्ये काय होते? पहिलं पद, पहिला स्वर होते उदात्त आणि दुसरा होते अनुदात्त. पहिला काय होते आणि दुसरा काय होते? मग आपण गृहीत धरू की उदात्ताचं चिन्ह आहे हात खाली. इंद्र कोणता समास झाला? समास कोणता झाला? बहुव्रीही. कारण बहुव्रीही समासामध्ये पहिला स्वर काय असतो? उदात्त. खाली नाही, उदात्त. आणि उदात्ताचं चिन्ह खाली हात करणं असं मी गृहीत धरतो, मला योग्य ते माहित नाही, फक्त तेवढं समजून घ्यायचं. इंद्र याचा अर्थ काय झाला? ही काय झाला?
उदात्त. आणि आता करतो इंद्र, आता काय झालं? ई काय झाला? अनुदात्त. बहुव्रीही समासामध्ये पहिला उदात्त असते आणि षष्ठी तत्पुरुष समासामध्ये पहिला अनुदात्त असते. मग त्वष्ट्याला काय कसा अपेक्षित होता? कोण पाहिजे होता? इंद्र आहे ज्याचा शत्रू असा अपेक्षित होता का इंद्राचा शत्रू अपेक्षित होता? म्हणजे त्याला काय पाहिजे होतं? कोणता समास अपेक्षित होता? षष्ठी. इंद्राचा शत्रू, इंद्रस्य शत्रू, इंद्र शत्रू. म्हणजे त्याला काय अपेक्षित होतं? कोणता समास पाहिजे होता त्याला? षष्ठी. मग त्यांना कसं म्हणायला पाहिजे होतं? इंद्र शत्रू विवादस्व कसं म्हणायला पाहिजे होतं त्यांना? कारण षष्ठी तत्पुरुष समासामध्ये पहिला स्वर काय असतो? अनुदात्त असतो आणि दुसरा उदात्त. इंद्र असं म्हणायला पाहिजे होतं. त्यानं शब्द तोच उच्चारला पण म्हटला इंद्र. मग इंद्र म्हटलं की पहिला कोणता झाला? उदात्त. आणि पहिला स्वर उदात्त कोण्या समासात असतो? बहुव्रीही समासात. मग त्या स्वरामुळे समास बदलला. षष्ठी तत्पुरुष समास त्याला अपेक्षित होता, पण स्वर मात्र उदात्त दिला, अनुदात्त दिला नाही आणि गोंधळ झाला आणि षष्ठी तत्पुरुष समासाच्या ऐवजी बहुव्रीही समास तयार झाला. हे ध्यानात ठेवा. बहुव्रीही समासे प्रथमम उदात्तम द्वितीयम अनुदात्तम भवति. बहुव्रीही समासामध्ये पहिला उदात्त असतो आणि दुसरा अनुदात्त असतो. आणि आपण गृहीत धरलं उदात्ताचं चिन्ह काय आहे? खाली आहे इंद्र. पण त्यानं केलं इंद्र, म्हणजे समास कोणता झाला मग? कोणता समास झाला मग? नाही, उदात्त समास आहे. कोणाला सांगून राहिलो मी, कोणाला शिकून राहिलो, मला याचंच नाही. कोणता समास झाला रे मग? अनुदात्त केला पहिला. हा हा, पहिला बहुव्रीही समासामध्ये उदात्त असते, इंद्र असं असते. पण षष्ठी तत्पुरुष समाजाला अपेक्षित होता, याला म्हणायचं होतं इंद्र, पण यानं पहिला उदात्त दिला. पहिला उदात्त दिल्यामुळे समास बहुव्रीही झाला. बहुव्रीही झाल्यामुळे इंद्राचा शत्रू नाही, इंद्र आहे शत्रू ज्याचा, असा पोरगा जन्माला आला वृत्रासूर. आणि मग जो शत्रू असते तो मारत असते. त्या वृत्रासुराचा शत्रू कोण ठरला? इंद्र. आणि इंद्रानं वृत्रासूर मारला. अशी बघा अनेक अर्थ होतात. तर तिथं आता इंद्राचा शत्रू की इंद्र आहे ज्याचा शत्रू, इंद्राचा शत्रू षष्ठी तत्पुरुष समास, इंद्र आहे ज्याचा शत्रू बहुव्रीही समास असा आहे. मग नेमका कोणता अर्थ? तर इथं अर्थाचा निर्णय शब्दावरून झाला का कशावरून झाला?
स्वरावृंद. हे 14वं कारण आहे. अनेक अर्थातून एक अर्थ जर घ्यायचा असेल तर त्याला 16 कारण आहेत. त्यातलं हे कितवं कारण झालं मग? 14वं कारण झालं. पण इथं मात्र बुद्धी ही समाधो समाधो न विधीयते. समाधीचा अर्थ मन. हा 16 कारणापैकी कोणतं कारण घेतलं आपण? साहचर्य. बुद्धी शब्दाच्या संपर्काने आपण कोणता अर्थ घेतला? मन असा अर्थ घेतला. कळाला? झाला 44 श्लोक. ओम.